नमस्कार. Earthkathaa या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करते. नर्मदे हर एक अनुभूती ह्या सिरीजची सुरुवात मी काही दिवसांपूर्वी केली होती. Earthkathaa या चॅनलच्या वर्षपूर्तीच्या निमित्तानं आपण ही सिरीज ऐकणार आहोत. या सिरीजमध्ये सुरुवातीलाच परिक्रमा सुरू करण्याच्या अगोदरच ओंकारेश्वराच्या परिसरातल्या अनेक स्थळांचं दर्शन कसं घेतलं आणि त्या स्थळांचं ऐतिहासिक महत्त्व काय आहे, पौराणिक महत्त्व काय आहे याची थोडक्यात माहिती आपल्या सगळ्यांना करून दिली. या भागाची एक लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आहे. म्हणजे नर्मदा परिक्रमेला जाण्यापूर्वी 1-2 दिवस आधीच ओंकारेश्वरी जाऊन का राहावं याचा उलगडा तुम्हाला नक्कीच होईल. आता वळूया आजच्या भागाकडे. आजचा भाग सुरू होणार आहे 2020 सालच्या 4 डिसेंबर या तारखेपासनं, म्हणजे जवळजवळ 4.5 ते 4.75 वर्षांपूर्वी. आम्ही वाहनाने परिक्रमा करणारे 38 ते 40 लोक, म्हणजे 38 परिक्रमार्थी आणि 2 आमच्याबरोबर असलेले भोजनाची किंवा पाकशाळेची व्यवस्था बघणारे महाराज, असे सगळे मिळून आम्ही 40 जण आणि आमच्याबरोबर असलेले योगेश दादा धर्माधिकारी. अनेक वर्षांच्या दीर्घ अनुभवामुळे आम्ही सगळेजण कोविडच्या काळामध्ये ही नर्मदा परिक्रमा करू शकलो. ते असे आम्ही एकंदर 40 ते 43 लोक बसमध्ये बसून नर्मदा मैयाची परिक्रमा करणार होतो. संकल्पाचा दिवस उजाडला, सगळेजण ब्राह्ममुहूर्तावर जागे झालो. योगेश दादांनी आमच्यासाठी गरमागरम चहाची व्यवस्था केली होती. तो घेऊन आता आम्हाला ओंकारेश्वराच्या घाटावर नर्मदा मैयामध्ये स्नान करायचं होतं. स्नान झाल्यानंतर तिथल्याच घाटावर बसून गुरुजी आमच्याकडून संकल्पाची पूजा करून घेणार होते. संकल्पासाठी जे सामान आम्हाला लागणार होतं त्याची कापडी पिशवी तयार करून बाजूला ठेवलेली होती. कापडी पिशवी अशासाठी की नर्मदा परिक्रमेचा संकल्प केला तेव्हाच आम्ही सगळ्या जणींनी ठरवलं होतं की नर्मदेच्या पवित्र किनाऱ्यावर कुठल्याही प्रकारचा कचरा किंवा प्लास्टिक याची घाण किंवा निर्माल्य आम्ही तिथे सोडणार नाही. म्हणून मग एका कापडी पिशवीमध्ये आमच्या कपड्यांची बोचकी आम्ही बांधली. पूजा साहित्य जे आम्हाला सांगितलं होतं ते सगळं त्या पिशवीमध्येच घेतलं आणि मग 4:30 ते 4:45 दरम्यान आमचा 40 जणांचा जथ्था ओंकारेश्वराच्या घाटाकडे मार्गस्थ झाला.
घाटावर पहिल्या पोचलो त्या आम्ही स्त्रिया. घाटाची एक एक पायरी उतरत जसं जसं नर्मदा मैयाच्या आम्ही जवळ जात होतो आणि अंगावरती डिसेंबर महिन्यातली थंडीची शिरशिरी येत होती, तसं तसं मला वाटत होतं की या थंडीमध्ये नर्मदा मैयाच्या जळात आपल्याला उतरायला जमेल का? आपल्याला किती थंडी वाजेल? मुंबईत राहणाऱ्या आपल्यासारख्या लोकांना डिसेंबरमधली थंडी अशीही झेपणं जरा कठीण असतं. रात्रभर तो प्रवाह जो वाहतो आहे तो पाण्याने किती थंड झाला असेल, असे विचार मनामध्ये घोळवत घोळवत मी मैयाचं नाव मनामध्ये घेत घेत पायऱ्या उतरत गेले. घाटाच्या पायरीवर बसले आणि सगळ्यात आधी माझी पावलं मी नर्मदा मैयाच्या जळामध्ये बुडवली. थंडीची एक अद्भुत शिरशिरी माझ्या अंगातनं धावत गेली आणि वाटलं की अरे आपल्याला ह्या पाण्यात उतरायला जमणार आहे का? पण नर्मदा स्नानाची ओढही तितकीच होती आणि म्हणून त्या पायऱ्यांवर बसत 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 मी कमरेपर्यंत नर्मदा मैयाच्या पाण्यामध्ये उतरले. त्या पायऱ्यांवर बसून मी तिथपर्यंत उतरले आणि काय आश्चर्य, आई जशी आपल्या लेकराला कुशीत घेते ना, तसं मैयानी मला कुशीत घेतलं. मनात असलेली थंडीबद्दलच्या भीतीची भावना कुठच्या कुठे पळून गेली आणि मग एकदाच जोरात नर्मदे हर असं म्हणून मी तिच्या पाण्यामध्ये डुबकी घेतली. आजही हे बोलताना माझ्या अंगावर एक अतिशय वेगळाच शहारा येतो आहे. त्याला काटा आहे, भीतीचं वर्णन मी करू शकत नाही, पण एक अत्यंत सुखद असा शहारा माझ्या अंगावरनं ह्या क्षणी निघून गेला. मैयानी मला तिच्या कुशीमध्ये घेतलं त्यावेळेला त्या पाण्याच्या प्रवाहाबरोबरच सारं शरीर आपलं हलकं हलकं झालंय अशी अनुभूती मला आली. अहो, नर्मदा मैयाच कशाला, कुठल्याही जळामध्ये आपण जेव्हा आपलं शरीर समर्पित करतो तेव्हा आपल्याला खरंच आपलं शरीर अतिशय हलकं हलकं झाल्याची अनुभूती येत असते. आपल्या शरीराचा 70% भाग हा पाण्याचा आहे, हे वैज्ञानिक सत्य आहे. आतही पाणी, बाहेरही पाणी, ते पाणी कुठलं तर साक्षात नर्मदा मैयाचं. इथे मला तुकाराम महाराजांचा एक अभंग पटकन आठवला. अथांग उदकी बुडताची घट, अथांग उदकी बुडताची घट, उदक ते आत बाहेर की. मग दैव गती घट पावे भंग, मग दैव गती घट पावे भंग, भंगणार नाही उदक ते, भंगणार नाही उदक ते. जगद्गुरु संत तुकोबांचा हा अभंग मला आठवला आणि जाणवलं, अरे खरंच की आपलं शरीर हे पंचमहाभूतांपासून निर्माण झालंय. पृथ्वी, उदक, आकाश, वायू आणि तेज.
निसर्गातही हीच पंचमहाभूत, पंचमहातत्व भरून राहिलेली आहेत. आत्ता ह्या वेळेला मी माझ्या शरीराचा घट, घडा किंवा घागर नर्मदेच्या जलामध्ये पूर्णतः अर्पण केला आहे. माझं सर्वस्व विसरण्याचा त्या प्रवाहामध्ये मी आटोकाट प्रयत्न करते आहे. एक दिवस दैवगती अशी येईल की हा घडा भंगेल, हा घडा फुटेल आणि मग आतमधलं जळ बाहेरच्या नर्मदा मैयाच्या जळामध्ये विलीन होईल. पंचमहाभूत पंचमहाभूतांमध्ये मिसळून जातील, सगळं काही एकरूप होईल. अद्वैताचा हा सिद्धांत तुकोबांनी त्यांच्या अभंगात किती सुंदर सांगितलाय. त्याची अनुभूती मला मैयाच्या जळामध्ये गेल्या गेल्या झाली आणि मग माझ्याबरोबर माझ्या ज्या मैत्रिणी पाण्यामध्ये शेजारी स्नान करत होत्या, आपसामध्ये बोलत होत्या, गप्पा मारत होत्या, काही सांगत होत्या, ते मला हळूहळू ऐकू येईनासं झालं. मनाला देहाला जाणवत होता तो फक्त मैयाचा प्रवाह आणि त्याचा झुळझुळणारा एक अत्यंत निर्मळ असा स्पर्श. मैयाच्या जळात मी अशी किती वेळ बसून राहिले असते माझं मलाच माहिती नाही. पण अचानक कानावर आमच्या गुरुजींची हाक आली. गुरुजी संकल्पाची वेळ झाली म्हणून आम्हाला हाक मारत होते. आम्ही सगळ्या जणींनी एकमेकींना चल ग चल ग अशा हाका मारल्या आणि मग अगदी जीवावर आलेला असताना सुद्धा मैयाच्या पाण्यातून आम्ही निघालो. धावत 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 आम्ही त्या घाटाच्या पायऱ्या चढलो. मध्येच मी एकदा मागे कटाक्ष टाकला. आमच्या सगळ्यांची ओली पावलं सकाळच्या त्या वेळी त्या नर्मदा मैयाच्या घाटावर अशी अशी उमटत आम्हाला वरच्या दिशेने येताना दिसत होती. कपड्यांची आमची गाठोडी उघडून आम्ही आमचे ओले ते कपडे पटकन बदलले. शहरीपणामुळे आलेला प्रचंड संकोच, घाटावर असलेला माणसांचा तुरळक का होईना आसपास दिसणारा वावर, या कशाचीही पर्वा न करता आम्ही त्या एका छोट्याशा आडोशामध्ये अगदी काही मिनिटातच, एक अर्ध्या पाऊण मिनिटातच आमचे कपडे बदलले, शुभ्र वस्त्र परिधान केली. आमच्यात होऊ लागलेल्या बदलाची ती सुरुवात होती असं मला वाटतं. गुरुजींच्या हाकेला प्रत्युत्तर देऊन आम्ही आपापली आसनं, पूजा साहित्य, नर्मदा जलानं भरलेली प्लास्टिकची छोटीशी कुपी असं सगळं घेऊन घाटावर जाऊन आपापली आसनं पसरली आणि आसनस्थ झालो. गुरुजींनी संकल्पाची पूजा सांगायला सुरुवात केली. संकल्पाचं एक एक आचमन जसं मी घेत होते ना, तसं तसं माझ्या मनाला पडलेले अनेक प्रश्न, अनेक शंका कुशंका, किंतु परंतु हळूहळू विरत होत्या. अनेक वेळेला काय असतं, आपण प्रत्येक गोष्टीच्या मागचा, म्हणजे मी नर्मदा परिक्रमेला का चालले आहे, जगावर कोविडचं संकट आलेलं असताना आत्ताच मला नर्मदा परिक्रमा का करावीशी वाटते आहे, घरच्यांची नाराजी पत्करून मी आज इथे घाटावर का आले आहे, असे अनेक प्रश्न.
अनेक प्रकारचा कार्यकारण भाव आणि त्याची उत्तरं शोधण्याचा प्रयत्न त्या आचमनांबरोबर जसजसा मावळत गेला तसं तसं माझ्या लक्षात आलं की अनेक वेळेला आपण फक्त तर्कसंगत वागण्याचा प्रयत्न करत आयुष्यातली सहजता, आयुष्यातलं मांगल्य आणि आयुष्यातली अनेक सोपी उत्तरं शोधणं विसरून गेलो आहोत. एकीकडे नर्मदेच्या जळामधूनच बालरवी सूर्य हळूहळू वर येत होता. त्याची फाकलेली प्रभा, त्याचा तांबूस सोनेरी प्रकाश नर्मदेच्या लाटांवर पसरत होता. त्या लाटा वेगवेगळ्या रंगाचं नर्तन करत होत्या. गुरुजींचे स्पष्ट मंत्रोच्चार, त्याच वेळेला आम्ही लावलेल्या धूप, दीप, कापूर यांचा सुगंध, त्यात मिसळलेल्या गावठी गुलाबाच्या आणि गोंड्यांच्या फुलांचा संमिश्र वास, ते सगळं वातावरणच अतिशय अद्भुत होतं. घाटावर बसून आम्ही पूजा करत असताना अचानक आम्हाला 2 ते 3 वेळा कुठला तरी भोंगा ऐकायला आला. आम्ही मागे वळून पाहिलं पण तसं काही दिसलं नाही, त्यामुळे मग असेल काहीतरी असं म्हणून आम्ही आमची पूजा सुरूच ठेवली. अचानक काही मिनिटात आम्ही ज्या घाटाच्या ज्या पायरीवर बसलो होतो त्या पायरीपर्यंत मैयाचं पाणी यायला लागलं. आमचं पूजा साहित्य त्या पाण्यावर हळूहळू तरंगायला लागलं. फुलं तर वाहून जायला लागली. आम्ही भिजलो, आमची बस्करं भिजली. तेव्हा गुरुजींनी आम्हाला उठायला सांगितलं आणि म्हणाले, अब आरती का टाइम हो गया है, आप वहां आ जाइए. आमची बस्कर आणि ओलं झालेलं भिजलेलं सामान हातामध्ये समेटत आम्ही आणखीन 10 पायऱ्या चढून जिकडे होड्या उपड्या घातलेल्या होत्या त्या ठिकाणी गेलो. आमचं साहित्य आणि निरांजनं पुन्हा एकदा चेतवली आणि तिथे ठेवली आणि नर्मदा मैयाची आरती करायला सुरुवात झाली. आरतीच्या सुरुवातीलाच आम्हाला गुरुजींनी सांगितलं, देखिए आप कितनी पुण्यवान हो सबकी सब. Narmada मैया का संकल्प करते ही Narmada मैया आपसे मिलने के लिए चली आई, कितना सौभाग्य है. हे ऐकून आम्हाला खरोखरच खूप आनंद झाला. Narmada मैयाची अतिशय सुंदर आरती झाली. स्तोत्र म्हणजे नर्मदाष्टक म्हणून झालं. आम्ही प्रसाद ग्रहण केला आणि मग घाट संपूर्ण चढून जात असतानाच तिकडचा एक होडीवाला आम्हाला सामोरा आला आणि मला म्हणाला, मैया आप तो भीग गई. म्हटलं, हां हां, संकल्प करते हुए Narmada मैया हमसे मिलने आई थी. त्यावर तो खूप हसला आणि म्हणाला, आपको नहीं पता, आपको नहीं मालूम. मी म्हणलं काय? तर तो म्हणाला, ज्या वेळेला 3 वेळेला भोंगा वाजतो तेव्हा Omkareshwara चा जो डॅम आहे, जो बराज आहे Omkareshwara च्या Jyotirlinga च्या पुढे Narmada नदीवर घातलेला, त्या बराजमधून, त्या बांधामधून नर्मदाजीचं जल गेट उघडून आतमध्ये येतं. आणि असं दिवसातनं अनेक वेळेला किंवा काही दिवसांनी काही वेळेला असं घडत असतं. म्हणजे आमच्यासाठी जी Narmada मैया आम्हाला भेटायला आलेली होती ती त्या भोंग्याच्या आणि बराजच्या कृपेने आलेली होती, हे सत्य त्यांनी आम्हाला सांगितलं. काही का असेना, मैया आम्हाला भेटायला आली हे तर खरं होतं की नाही, म्हणून त्याला नर्मदे हर म्हटलं. आणि मग आम्ही ममलेश्वराच्या दर्शनाला गेलो. नर्मदेचा परिक्रमेचा मार्ग हा अतिशय पुण्यप्रद आहे. तो तिच्या तटाकी, तिच्या काठी वसलेल्या अनेकानेक आश्रमांच्यामुळे. Narmada जितकी पवित्र आहे तितकंच Narmada किनाऱ्यावर चाललेलं आध्यात्मिक कार्य देखील तितकंच पावन आहे आणि महन्मंगल आहे. बडवानीकडे जाताना आम्ही अशाच दोन तीर्थक्षेत्रांचा लाभ घेणार होतो, दर्शनाचा लाभ घेणार होतो. पहिलं होतं तेली भट्ट्यान इथलं संपूर्णतः आध्यात्मिक क्षेत्र, जिकडे मला एखाद्या आजोबांकडे म्हणजे माझ्या आजोळी गेल्यासारखा अनुभव आला. आणि दुसरं होतं नर्मदालय, जिथे भारतीताई ठाकूर यांनी आध्यात्मिकतेला त्यांच्या कार्यप्रवणतेची, शिक्षणात चाललेल्या त्यांच्या कार्याची जोड दिली आणि ही दोन अतिशय पावन अशी तीर्थक्षेत्र पाहायला आमची बस बडवानीच्या दिशेनं पुढे निघाली होती. सर्वप्रथम आम्ही गेलो, पोहोचलो ते तेली भट्ट्यांना. तिथे बाबा सियाराम यांचा आश्रम आहे. बाबांचं आयुष्य 11 डिसेंबर 2024 म्हणजे मी त्यांचं दर्शन घेतलं, मला त्यांच्या दर्शनाचा लाभ घेतला, त्यानंतर अवघ्या 4 वर्षात बाबा पंचतत्वामध्ये विलीन झाले. त्यांचा आश्रम Narmada नदीच्या एका विस्तीर्ण किनाऱ्यावर वसलेला आहे. काठाशी भली मोठी पिंपळाची झाडं आहेत. काही पायऱ्या चढून गेलो की शेणानी सारवलेल्या ओट्यावर आपल्याला बसता येतं. तिथे असलेल्या देवळातच सियाराम बाबा मी जेव्हा गेले तेव्हा बसलेले होते. देह इतका कृश की जणू एखादी खारीकच. माथ्यावर भुरभुरणारे लांब पांढरे केस ते एका छोट्याशा बनमध्ये किंवा बुचड्यामध्ये बांधलेले होते. पण तरीही बाबांच्या चेहऱ्यावर एक अतिशय निरागस आणि निर्व्याज असं हसू आणि आनंद आम्हाला दिसला. बाबा एका कोनाड्या शेजारी कोपऱ्यात हनुमंताच्या फोटो जवळ बसलेले होते. त्यांच्या पुढ्यामध्ये रामचरित मानस होतं. बाबा दिवसभर रामचरित मानस वाचत असतात. त्यातल्या बाबांच्या पायावर डोकं ठेवलं की तिथे फक्त 10 रुपये ठेवण्याची आपल्याला परवानगी असते. त्याच्यानंतरचा एकही पैसा ठेवलेला बाबांना आवडत नाही. आणि त्या ओट्यावर येऊन बसलो तेव्हा बाबांतर्फे आम्हाला आश्रमातर्फे त्यांच्या प्रसाद देण्यात आला. काय होतं त्या प्रसादामध्ये? अहो काय नव्हतं असं विचारा. चहा, साखर, अगरबत्ती, काड्याची पेटी, चणे, कुरमुरे, शेंगदाणे असा भेळभत्ता आणि एक छोटंसं वस्त्र, हळदी कुंकवाची पुडी आणि एक आरसा, अशी एक छोटीशी पुरचुंडी आम्हा सर्व परिक्रमावासियांना तिथे भेट म्हणून मिळाली. मला खरंच खूप संकोच वाटला. त्या काकांना हात जोडून मी विनंती केली की आम्ही पायी परिक्रमा करत नाही आहोत, आमच्याकडे सर्व सुविधा उपलब्ध आहेत, बसनी अतिशय आरामदायक असा आमचा प्रवास आहे, त्यामुळे हे तुम्ही साहित्य जो प्रसाद दिला आहे तो तुम्ही तुमच्याजवळ ठेवा. जो खरोखरच पायी Narmada मैयाची परिक्रमा करतो अशा एखाद्या परिक्रमावासियाला त्याचा लाभ होईल. तिथे मला माझ्या आयुष्यातला दुसरा धडा मिळाला. काका किंचित हसले आणि मला म्हणाले, ये प्रसाद है वो हमने आपको नहीं दिया, ये प्रसाद Narmada मैया ने आपको दिया हुआ है और उस प्रसादी को, इस पावन प्रसादी को कभी ना नहीं कहते बेटा. वो प्रसाद तुम अपने पास रख लो और जो भूखा आपको मिल जाए रास्ते में उसको दे दो. उसको ये सामान शायद ये चाय, ये शक्कर, ये माचिस उनके उपयोग में, उनके प्रयोग में आ सकती है, लेकिन जब आप प्रसादी पाते हो तो उसको कभी ना नहीं कहते. परिक्रमेतला पहिल्याच दिवसातला माझा हा दुसरा धडा. Narmada मैयाच्या जळामध्ये थंडी वाजेल म्हणून घाबरणारी, घाटावर सगळ्यांसमोर कपडे कसे बदलायचे म्हणून मनात संकोच आणणारी मी आणि मैयाच्या प्रसादाला माझ्यातला अहंभाव जागृत करून हा प्रसाद मला नको, ज्याला गरज आहे त्याला द्या असं सांगणारी अहंकारी मी, या तिन्हीचाही लोप पहिल्याच दिवशी झाला होता. नर्मदालयाची अतिशय स्वच्छ, नीटनेटकी आणि सुबक इमारत पाहिली. भारतीताई ठाकूर त्यावेळी तिथे होत्या. त्यांनी इतक्या सहज भावानी आमच्याशी गप्पा मारल्या. आपल्या मनामध्ये जर त्यावेळेला काडी इतका जरी अहंकार शिल्लक असेल ना, तर त्याचा लोप त्या भारतीताईंच्या, भारती मैयांच्या पायाशी होऊन जाईल. सियाराम बाबा काय किंवा भारतीताई काय, हे दोघेही त्यांच्या आयुष्यामध्ये कुठल्या तरी प्रेरणेने Narmada मैयाच्या परिक्रमेला निघाले. परिक्रमा तर त्यांनी पूर्ण केलीच आणि त्यानंतर Narmada मैयाच्या सेवेत त्यांनी आपलं सगळं आयुष्य अर्पण केलं. Narmada तीरी शिक्षणापासून वंचित झालेली जी मुलं होती, जी गुराढोरांमागे फिरायची, नदीमध्ये हुंदडायची आणि व्यसनाधीन झालेल्या आईबापांच्या मागे बिचारी वणवणत फिरायची, अशा मुलांना त्यांनी एकत्र केलं. जात पात, धर्म, पंथ असा कुठलाही भेद न मानता त्यांना मुख्य प्रवाहात आणलं.
त्यांना विज्ञानाची, गणिताची, भाषांची, गाण्याची गोडी लावली. थोर शास्त्रज्ञ रघुनाथ माशेलकर किंवा भारतातल्या अग्रगण्य वैज्ञानिक संस्था असतील त्या सगळ्यांनी लेपा पुनर्वास इथे नर्मदालयात जाऊन तिथल्या मुलांना विज्ञान शिक्षणाची गोडी लावलेली आहे. नर्मदे हर एक अनुभूती या माझ्या सिरीजमध्ये प्रत्येक वेळेला सिरीज संपवताना मी तुम्हाला एक छोटीशी गोष्ट सांगणार आहे. आज ही गोष्ट असणार आहे आत्ता मी ज्याचा उल्लेख केला त्या गोष्ट नर्मदालयाची या पुस्तकामधली. नर्मदेच्या किनारी नगावा नावाचं एक गाव आहे. गंमत आहे ना, गावाचं नाव नगावा. <laughs> तिथे अगदी Narmada किनाऱ्यावर केवट धर्मशाळेत शाळा मध्येच सोडून दिलेल्या मुलांसाठी आमचं समग्र शिक्षण केंद्र म्हणजे नर्मदालय होतं. एकदा खिडकीतून बाहेर पाहताना मला दोन Parikramavasi येताना दिसले. थोड्याच वेळात त्यांच्यापैकी एकानं मला विचारलं, भारती ठाकूरजी से मिलना था, कहाँ मिलेंगी? मी हसून म्हणलं, मीच आहे ती, आत या, दमून आला आहात, थोडं बसा, माझ्या हातातला एवढा विषय संपवून मी येतेच. जवळच्याच एका मंदिरात परिक्रमावासींची राहण्याची सोय होती. तिथल्या ओट्यावर दोघेही बसले. थोड्या वेळाने मी तिथे पोहोचले. पुण्याचे राहणारे ते दोघेही सख्खे भाऊ, एक माधव परांजपे आणि दुसरे मुकुंद परांजपे. या दोघांची वय 70च्या आसपास होती. थोरल्या भावानं बॅगेतून एक वही काढली. त्यातल्या एका पानावर काही जणांची नावं लिहिली होती आणि वरती शीर्षक होतं, Narmada परिक्रमेत या लोकांना अवश्य भेटणं आहे. त्या 4-5 नावांमध्ये माझंही एक नाव होतं. माझ्या नावासमोर त्यांनी माझा मोबाईल नंबर टिपून घेतला. त्या दोघा भावांची विचारपूस करून त्यांची व्यवस्था कशी आहे हे पाहून मी बैरागडला परतले. दुसऱ्या दिवशी सकाळी साधारण 5:30च्या 6च्या सुमारासच धाकट्या भावाचा म्हणजे मुकुंद परांजपे यांचा मला फोन आला. ताई, काल रात्री दादा गेले. मी मुकुंद परांजपे बोलतो आहे. मी विचारलं, गेले म्हणजे कुठे गेले? अहो दादा वारले काल रात्री. पहाटे 2:30-3च्या सुमारास त्यांना हृदयविकाराचा झटका आला. काय करावं मला सुचत नाही. मी घरी पुण्याला कळवलं आहे. घरचे लोक कुठल्याही वाहनाने आले, अगदी विमानाने सुद्धा, तरी त्यांना इथे पोचेपर्यंत रात्रीचे 10 तरी वाजून जातील. थोरल्या भावावर जीवापाड प्रेम करणाऱ्या मुकुंदरावांची अवस्था मी समजू शकत होते.
दिवस उजाडला आणि एका परिक्रमावासियाचं नर्मदा किनारी देहावसान झालं आहे ही बातमी आसपासच्या गावात वाऱ्यासारखी पसरली. लोक दर्शनासाठी यायला लागले. त्यांच्या बोलण्यातनं समजलं की नर्मदा किनारी जर एखाद्या परिक्रमावासियाचा मृत्यू झाला आणि तोही कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी झाला तर त्याला अहोभाग्य समजलं जातं. या भाग्यामध्ये परांजपे यांचं ॲडिशनल भाग्य हे की ते चित्पावन ब्राह्मण होते आणि परशुरामांच्या तपस्थलीवर त्यांचा मृत्यू झाला होता. गोधारी आश्रमातल्या स्वामीजींना हे समजताच त्यांनी एक वेगळाच पेचप्रसंग माझ्यापुढे उभा केला. संन्यास घेतलेल्या व्यक्तीचं म्हणे नर्मदा किनारी दहन करत नाहीत, तर ते पार्थिव शरीर नर्मदा मैयाच्या जळाला अर्पण केलं जातं. त्यालाच जलसमाधी असंही म्हणतात. अनेकदा अशी पार्थिव शरीरं जलसमाधी दिल्यानंतर नर्मदेच्या पात्रात असलेल्या खडकांमध्ये अडकतात, ती कुजतात. हे मी वाचलं होतं, ऐकलं होतं आणि एक दोन ठिकाणी पाहिलंही होतं. त्यामुळे हे जलसमाधीचं खूळ लोकांच्या डोक्यातून निघून जावं अशी माझी इच्छा होती. मी तसा वादही घालून पाहिला, पण नर्मदे किनारीच्या लोकांचं म्हणणं असं की शरीर सडतं हे बरोबर आहे, पण मासे ते खाऊन टाकतात, त्यांना अन्न मिळतं. माझी समजूत काही केल्या पटेना, कारण गावातले लोक नर्मदेवर आले की तेच पाणी पितात, तेच पाणी लोक हंडे भरभरून आपल्या घरी घरच्यांना पिण्यासाठी नेत असतात. त्याचं काय? खूप विचार केल्यानंतर एक युक्ती मला सुचली. परांजपे यांचा मुलगा तोपर्यंत येऊन पोहोचला होता. त्याला मी इथल्या लोकांमध्ये काय चर्चा चालू आहे ते सांगितलं. त्याला मी म्हटलं की वडिलांच्या चितेला अग्नी देणं हे मुलगा म्हणून त्याचं कर्तव्यच नाही का? तुमचे सगळेच नातेवाईक काही अंत्यसंस्कारासाठी इथे येऊ शकलेले नाहीत. तुमची आई देखील इथे येऊ शकलेली नाही. अशा वेळेला मला अस्थिकलश तिथे घेऊन जाता यावा म्हणून मला माझ्या पित्याच्या शरीराचं दहन करायचं आहे, दहन संस्कार करायचा आहे, असं तुम्ही स्वामीजींना सांगा, त्यांना ते पटवून द्या. महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्या मुलानं स्वामीजींना ते सांगितलं आणि या वादामध्ये मी जिंकले. गावकरी आणि स्वामीजी नर्मदा किनाऱ्यावर गेले आणि परांजपे यांचा अंत्यसंस्कार होऊ शकला. संध्याकाळ झाली, अंधार पडायला लागला तसे अंत्यक्रियेसाठी लोक जमायला लागले. कोणी फुलं घेऊन आलं, कोणी हार, कोणी उदबत्ती. विशेष म्हणजे थोड्याच वेळात बँड पार्टी सुद्धा आली. परिक्रमावासियाचा नर्मदा किनारी मृत्यू होणं हे भाग्य आहे. तो दुःखाचा नाही, तो आनंदाचा क्षण आहे. म्हणून हा बँड बाजा. मला खूप गहिवरून आलं होतं.
रात्री परांजपे यांचा मुलगा, मुलगी आणि जावई देखील तिथे आले. कोणीही बोलण्याच्या अवस्थेत नव्हतं. निशब्दपणे आमच्या भावना आम्ही एकमेकांपर्यंत पोहोचवत होतो. कार्तिकी पौर्णिमेचा चंद्र ऐन माथ्यावर आलेला असताना वाजत गाजत अंत्ययात्रा नर्मदेच्या किनाऱ्यावर गेली. परांजपे यांच्या मुलीला सोबत म्हणून मी आश्रमातच थांबले. खूपच भांबावली होती बिचारी. थोड्याच वेळात माझ्या लक्षात आलं की ही सगळी मंडळी अंत्ययात्रेला गेली आहेत, पण आश्रमातले स्वामीजी आणि त्यांचे गावातच राहणारे एक परिचित हे दोघं मात्र आश्रमातच थांबलेत. ते त्या अंत्ययात्रेबरोबर दहन संस्काराला गेलेले नाहीत. मी न राहून त्यांना विचारलं की दिवसभर स्वामीजी तुम्ही सगळ्यांना इतकी मदत केलीत, पण मग आता अंत्यविधीसाठी का जात नाही आहात? जलसमाधी दिली जात नाहीये म्हणून स्वामीजी गेले नसावेत असं माझ्या मनात येऊन गेलं. पण ते म्हणाले, आम्ही कसे जाणार? आमचं खरं काम तर आत्ता सुरू होईल ना? अंत्यविधीसाठी आलेल्या लोकांनी जेवण कुठे केलं आहे? उपाशी असतील दिवसभराचे. दोघांनीही मग आंघोळी केल्या आणि स्वयंपाकाला लागले. जवळजवळ जमलेल्या 70-80 लोकांच्या समुदायासाठी त्यांनी दालबाटी रांधली. ही माणुसकी, ही दानत, हे सगळं कुठे शिकतात ही मंडळी? ऋषीमुनींनी तपाचरण केलेली ही भूमी आहे हे अगदी सत्य आहे. पण नर्मदालयासारख्या आणि तेलीभट्ट्यांच्या सियाराम बाबांसारखी अनेक माणसं ही ऋषितुल्यच नाहीत का? नर्मदे हर एक अनुभूती या माझ्या सिरीजमध्ये असेच अनेक अनुभव मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे हे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. तुम्हाला हे व्हिडिओ आवडत असतील तर भरपूर जणांना ते पाठवत राहा. नर्मदा परिक्रमा ही एक जीवनशैली आहे. नर्मदा परिक्रमा ही स्वतःमधल्या बदलांची सुरुवात आहे. हा संदेश सगळ्यांपर्यंत जाऊ द्यात. पुन्हा भेटणारच आहोत पुढच्या भागात. तोपर्यंत माझं चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अधिकाधिक लोकांपर्यंत ते शेअर करा अशी विनंती करते. सारे जण मिळून म्हणूया, नर्मदे हर.